तर हाय मित्रांनो, कशा तुम्ही सर्वजण? आज आपल्या ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललोय श्रीपूरला फिरायला, म्हणजे जरा थोडं काम आहे आमच्या तिकडे, त्या आम्ही चाललेलो आहे. तिकडे माऊली भाऊ पण आहेत. ते बघू शकता, आता हे आमचं गाव आहे.
तुम्हाला दाखवतो.
म्हणजे आमच्या गावात नदी पण आहे बघा, भीमा नदी. तसं बी काय नाही, पाणी सोडलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हे पहा. तर बघू शकता, हे आमच्या गावातील नदी आहे. पाणी पण आलेलं आहे इथं. इथं इथला पण ब्लॉक येईल लवकरच. बघू शकता. और ठोकायची का उडी?
नाही नाही
चला ठोकू.
नको रे यार.
तर बघू शकता मित्रांनो, असं आमच्या गावातील नदी आहे, भीमा नदी.
भीमा कोरेगाव कसं कशी आमची भीमा.
हा,
बरोबर का?
आलेलो आहे जांभूळमध्ये आम्ही आता सध्या तरी. अजून इथून दहा किलोमीटर आहे वाटतं, दहा किलोमीटर. बघू शकता तुम्ही जांभूळ. ते पण काय करतात मोबाईलवरती गाडी चालवतात.
आम्ही बघतोय आमच्या जीएफचा मेसेज आला तुम्हाला तो.
तर आता वाटतंय तसं तरी गाडीला लागलेली आहे भूक. आता गाडीची भूक मिटवा म्हणलं आम्ही. आता भेटू पेट्रोल पंपावरती डायरेक्ट. बघू शकता आम्ही आलेलो आहे पेट्रोल पंपावरती. आता पेट्रोल टाकाय जायचं. चला तर पेट्रोल टाकल्यानंतर बघू आता काय पुढे. पेट्रोल टाकून आता आम्ही बाहेर आलेलो आहे. तर आता चाललो श्रीपूरमध्ये डायरेक्ट. आता डायरेक्ट श्रीपूरमध्ये भेटू. तर मित्रांनो, आता आम्ही श्रीपूरमध्ये आलेलो आहे. तर बघू शकता तुम्ही,
आता का ते बघा, ही सोडत नाही का?
हे ब्लॉग करतात बघा रोहित, हे माऊली चोरले सॉरी.
बघा काय काय कसं ट्रक चालवतो, जोडच नाही बघा.
हे बघू शकता. तर सध्या आम्ही श्रीपूरमध्ये पोहोचलो आहे. तर पुढील ब्लॉग मध्ये बघा तुम्ही काय होईल ते. तर बघू शकता.
चाललो आम्ही कपड्यांना चाललोय माऊलीला. आता कपडे घ्यावा बोलतोय हो पेपर कॉटनचे. ते नाही हो आमदार, पेपर कॉटन घाला कपडे.
नाही जोडदार नो, एका युट्यूबराचं लगीन आहे, त्या लग्नाला जायसाठी आम्ही सगळेच घ्यायला लागलोय, मी एकटाच नाही.
हा, ते बघ कुठं जाऊ ते.
पुढे शॉप मध्ये
<laughs>
तर मित्रांनो, अवश्य एकदा रॉयल शाखाला भेट देऊन बघा. स्वस्त दरात कपडे आपल्याला मिळून जातील आणि खूप भारी भारी कपडे आहेत तिथे. तर मित्रांनो, एकदा अवश्य तरी भेट द्या. चला.
कसं नटलेला आहे तुम्ही माऊली. माऊली इकडे बघ.
थांब जरा, पांढरा काढू दे. मी मोतरले दिसतंय कशात.
रॉयल शॉप
माऊली आलेले आहेत कपडे घेऊन बाहेर. तर हे रॉयल शाखा एक अवश्य एकदा भेट द्या मित्रांनो. मित्रांनो, आता आम्ही थोडा समोसा खाणार आहेत. हे कपडे बघू शकता तुम्ही, जय भवानी बेकरी.
जय भवानी बेकरी.
तर चला आत जाऊ, काय बोलतात बघू आता.
बघा हे वासाड कसं खाते या. हे वासाड्या बघा, आता मी हळूच एक काढतो, कुठल्या तर देवाचं नाव घेतो खातो.
मित्रांनो, आता आम्ही समोसा खाऊन निघलेलो आहे आता घरी घराकडे.
आंबे घ्यायला लागलोय आता.
आंबे घेणार आहोत थोडे, आंबे बिंबे घेऊन आता जाऊ घरी. हे बघू शकता तुम्ही, आता आंबे घ्यायला आम्ही आलेलो आहे. अरे पाच किलो आंबे घेऊन आम्ही निघलेलो आहे. चाललो आम्ही आमच्या घरी. बघू शकता माऊली कशी कटमध्ये आहे. मग कसे कसे होते ना, आता कसे दिसतात.
हॅशटॅग
हॅशटॅग मोर काय.
मोरवे आपला ग्रुप एम आर एस.
हा. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग? आजचा ब्लॉग इथे संपतो. बाय बाय, चला.